नमस्कार, या व्हिडिओमध्ये I C C महिला वन डे क्रिकेट दोन हजार पंचवीस यातील खेळाडूंना पारितोषिक याबद्दल जी आर बघूया. I C C महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीसमधील विजयी भारतीय संघातील महाराष्ट्र राज्यातील पदकप्राप्त खेळाडू व त्यांच्या मार्गदर्शकांना रोख पारितोषिक देऊन गौरवण्याबाबत हा जी आर निघाला आहे सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. राज्यातील क्रीडा संस्कृतीचे संवर्धन, प्रचार प्रसार व जोपासना करण्यासाठी पोषक वातावरण असणे आवश्यक आहे. याच भूमिकेतून राज्याचे क्रीडा धोरण दोन हजार बारा घोषित करण्यात आले आहे. त्याची अंमलबजावणी करण्यास दिनांक चौदा सहा दोन हजार बाराच्या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे क्रीडा धोरण दोन हजार बारामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय कामगिरी केलेल्या तसेच राज्याचे नाव उज्ज्वल करणाऱ्या पदकप्राप्त खेळाडू व त्यांच्या मार्गदर्शकांना रोख पारितोषिक देऊन गौरवण्याची योजना कार्यान्वित आहे. त्यानुसार आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध क्रीडा स्पर्धा तसेच राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील पदक वि विजेत्या खेळाडूंना राज्य शासनाकडून मदत दिली जाते. I C सीद्वारे आयोजित I C C महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वकप स्पर्धेत भारतीय महिला क्रिकेट संघाने दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबई येथे झालेल्या अंतिम सामन्यात भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकेच्या संघावर बावन्न धावांनी विजय संपादित करून ऐतिहासिक व अभूतपूर्व कामगिरी केलेली आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी विचारात घेऊन दिनांक चार दो चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी I C C महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वकप दोन हजार पंचवीसमधील विजयी महि विजयी भारतीय संघातील महाराष्ट्र राज्यातील पदकप्राप्त खेळाडू व त्यांचे क्रीडा मार्गदर्शक यांना रोख बक्षीस देऊन गौरवण्यात येईल अशी घोषणा केली होती. तर ते कोणकोणते खेळाडू आहेत, त्यांची इथे नावे दिली आहेत, ते बघूया आपण. एक SmritiMandhana ही हिला दिलेली आहे दोन करोड पंचवीस लाख रुपये. JemimahRodrigues हिला दिले आहे दोन कोटी पंचवीस लाख रुपये. तीन नंबरवर आहे राधा यादव, हिला दिलेले आहे दोन कोटी पंचवीस लाख रुपये. आणि अमोल मुजुमदार हे मुख्य प्रशिक्षक आहे, यांना दिलेले आहे बावीस लाख पन्नास हजार रुपये. अशी एकूण रक्कम सहा कोटी सत्त्याण्णव लाख पन्नास हजार रुपये या प्लेयर्सला देण्यात आलेली आहे.